नाशिक सध्या एका विवादित हनीट्रॅप स्कॅन्डलमुळे चर्चेत आले, कारण विरोधकांच्या मते इथे एक दोन अधिकारी नाही तर थेट 72 वरिष्ठ अधिकारी आणि काही आजी माजी मंत्री जाळ्यात अडकले. हे प्रकरण नेमकं काय, हनीट्रॅप म्हणजे काय, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, KASMADE UPDATEमध्ये आपलं स्वागत. काही महिन्यांपूर्वी एका महिलेनं नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तिनं पोलिसात अशी तक्रार केली की एक वरिष्ठ अधिकारी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ करतायत. फक्त आरोप नाही केले बरं का, त्यावेळी रेकॉर्डिंग, चॅट्स, व्हिडिओ क्लिप्स अशी कडक पुरावे देखील असल्याचा तिनं दावा केला. मग आता या तक्रारीनंतर काय झालं, ही तक्रार चर्चेत आली नाही, कारण काहींच्या मते हे प्रकरण काही दिवसातच दबवलं गेलं. स्थानिक पातळीवर काही सेटलमेंट झाल्याची चर्चा होती. पण इतक्यातच एका नेत्यानं एका अनौपचारिक कार्यक्रमात एक मोठा दावा केला. तो फक्त अधिकारी नाही आहे तर एकूण 72 अधिकारी आणि आजी माजी मंत्री या हनी ट्रॅपमध्ये सापडलेत. आता सुरुवातीलाच तुम्हाला मी हनी ट्रॅप म्हणजे काय हे सांगते. हनी ट्रॅप म्हणजे एखाद्या व्यक्तीला प्रेम, मैत्री किंवा आकर्षणाच्या जाळ्यात अडकवून त्याच्याकडून गुप्त माहिती मिळवणे किंवा ब्लॅकमेल करणे. यात बहुधा मोहिनी टाकून फसवलं जातं. कशाची मोहिनी, तर सौंदर्याची मोहिनी. आता नाशिकमध्ये घडलेलं हनी ट्रॅप नेमकं कसं झालं ते सांगते. आता हा हनी ट्रॅप कसा केला गेला, आता नाशिकमध्ये जो हनी ट्रॅप झालाय तो नेमका कसा झाला याबद्दल विरोधक सांगतात की नाशिकमधल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये हे वरिष्ठ अधिकारी किंवा मंत्री गुप्त भेटी घेतात आणि तिथेच काही लोकांनी छुप्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून फोटो आणि व्हिडिओज टिपलेले आहेत आणि हे फोटो आणि व्हिडिओ नंतर ब्लॅकमेलिंगसाठी वापरले गेलेत. काहींनी तर असंही सांगितलंय की या व्हिडिओच्या जोरावर म्हणजे हनी ट्रॅप करून काहींना महत्त्वाच्या कागदपत्रांवर, फायलींवर जबरदस्ती स्वाक्षऱ्या करायला लावल्यात अधिकाऱ्यांना, म्हणजे सरकारी फाईल्सवर सही मिळवण्यासाठी देखील या हनी ट्रॅपचा वापर झाल्याचं सांगितलं जातंय, जे भयंकर आहे. आता याचे पडसाद पावसाळी अधिवेशन जे सुरू आहे ते सुरू असताना विधानभवनात देखील दिसून आलेत. विरोधकांनी चांगलाच गदारोळ केला. नाना पटोलेंनी याबद्दल बोलताना सांगितलं की या हनी ट्रॅपमुळे काही गोपनीय माहिती अँटी सोशल नेटवर्कमध्ये पसरली असल्याची चर्चा आहे. मागच्या काही प्रकरणामध्ये हनी ट्रॅपमुळे देशातील जी महत्त्वाची माहिती होती ती थेट शत्रू देशापर्यंत गेली होती. महाराष्ट्रात देखील असंच काहीसं घडतंय का? त्यांनी ही माहिती देखील आज संध्याकाळपर्यंत मागवली होती विधानभवनात आणि लवकरात लवकर त्या अधिकाऱ्यांची नावं जाहीर करा, नाहीतर आम्ही ती करू, असंही नाना पटोले म्हणालेत. म्हणजे विरोधकांपर्यंत या हनी ट्रॅपची सगळी माहिती किंवा सगळ्या गोष्टी मिळाल्यात का, हा सवाल देखील इथं उपस्थित होतोय.
थोडक्यात काय तर हे फक्त ब्लॅकमेलिंग नाही आहे, तर राज्याच्या सुरक्षेशी संबंधित प्रश्न उभं होतात. Jitendra Awhad यावर आज आवाज उठवताना म्हणाले की हा विषय दाबू नका, नावं बाहेर काढा आणि चौकशी पारदर्शक ठेवा. पण सरकारचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे जर पुरावे असतील, व्हिडिओ असतील तर आम्हाला द्या, आम्ही त्याची चौकशी करतो. पण विरोधक दुसरीकडे असं म्हणतायत की हा तपास दबावाखाली दाबला जातोय आणि नावं बाहेर येऊ दिली जात नाहीत. आता हे प्रकरण इथंच थांबत नाही बरं का, तर काही अधिकाऱ्यांनी आपला फोनच फॉर्मॅट केलाय सगळे पुरावे नष्ट करण्यासाठी असं देखील रिपोर्ट्समध्ये सांगितलं जातंय. आणि काही अधिकाऱ्यांनी तक्रारी केल्यात पण आपलं नाव गुप्त ठेवावं अशी विनंतीही केली आहे. आणि हे प्रकरण फक्त नाशिकपुरता मर्यादित नाही आहे, तर मुंबई, ठाणे, पुणे, औरंगाबाद अशा मोठ्या शहरांमध्येही हे सगळं पसरले. म्हणजे थोडक्यात एका तक्रारीपासून आता हे प्रकरण राज्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न बनलाय आणि यामुळं विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलं चिमटीत धरलंय. विधानभवनात हा मुद्दा गाजवला जातोय. राज्यात आणि बातम्यांमध्ये देखील नाशिक चर्चेत आलंय त्या या हनी ट्रॅपमुळं. आता आणखी एक मुद्दा म्हणजे काही जण या प्रकरणाची तुलना DRDO अधिकारी प्रदीप कुरुळकर प्रकरणाशी करतात. कुरुळकर हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचं स्पष्ट झालं होतं आणि तेव्हाही गुप्त माहिती शत्रू देशापर्यंत पोहोचली होती. याबद्दलच बोलताना नाना पटोले म्हणतात की तसंच काही इथं तर घडत नाही आहे ना. त्यामुळं खूप काही प्रश्न अनुत्तरित आहेत. खरंच 72 अधिकारी आणि मंत्री आता आहेत का? हे व्हिडिओ पुरावे बाहेर येणार आहेत का? गोपनीय फाईल बाहेर गेल्या असतील का? आणि सगळ्यात मोठं, यामुळं खरंच राज्याला, महाराष्ट्राला धोका आहे का? अधिकारी, मंत्री सगळे प्रकरण दाबवलं जात आहे, कोणी तक्रार करत नाही आहे भीतीच्या पोटी, कोणीच पुढे येत नाही आहे. गोपनीय चौकशी चालू आहे असं सरकार सांगतंय, मग अपडेट कधी येणार? या ज्या गोष्टी आहेत हनी ट्रॅप किंवा काय असेल, यामुळं खरंच महाराष्ट्राला धोका निर्माण झाला आहे का? आणि नेमक्या काही विशिष्ट पक्षाच्याच मंत्र्यांचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल आलेत किंवा हनी ट्रॅपमध्ये त्यांना अडकवलं गेले असा आरोप विरोधक काय करतात? तुम्हाला काय वाटतंय, या हनी ट्रॅपमध्ये कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आणि मंत्र्यांचा, आजी माजी मंत्र्यांचा समावेश असेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला, विषय कसा वाटला? या विषयावर म्हणजे नुकताच काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये जिल्हा परिषदचा जो प्रकार घडला त्यामुळे नाशिक चर्चेत आलं होतं आणि आता हे प्रकरण, त्यामुळे या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.